परळीचा भावी आमदार, परळीचा वाघ अशी त्याची ओळख, ज्याला वाल्मिक कराड टर व्हायचा, पण दुर्दैवाने त्याला जेलमध्ये घातलं. नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ज्या परळीमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या दबावापुढे कोणीच टिकत नाही. एकीकडे वाल्मिक कराड याची दहशत, कमरेला पिस्तूल आणि सर्व बूथ आपल्या ताब्यात घेणारी ही गँगच्या पुढं कोणाचा ठाव ठिकाणा लागत नाही. या दहशतीला मात करून पुढे येणारा तो एकमेव वाघ म्हणजेच बबन गीते असे तेथील जनता सांगते. बबन गीते हा परळीचा भावी आमदार होणार अशी देखील चर्चा होती, पण दुर्दैवाने वाल्मिक कराड यानेच काहीतरी घातपात करून जबरदस्तीने बबन गीतेला जेलमध्ये टाकलं असं तेथील लोक सांगतात. बबन गीते आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये खूप काही संबंध हे चांगले नव्हते. वाल्मिक कराड आणि बबन गीते हे दोघे काही काळ एकाच पक्षात आणि एकाच छत्राखाली काम करत असल्याचं देखील सांगितलं. एक काळ धनंजय मुंडे यांचे ते दोन चांगले जवळचे व्यक्ती होते, पण कालांतराने त्यांचा संबंध बिघडला आणि त्यांची फुटाफूट झाली. याच लोकसभेमध्ये एकमेव असा नेता होता ज्यामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांना खुलेआम विरोध करणारा नेता तो म्हणजे बबन गीते. बजरंग सोनवणे यांच्या विजयामध्ये त्याचा अनमोल हा वाटा आहे असं देखील सांगितलं जातं. ज्या परळीमध्ये कमरेला पिस्तूल लावून, बोटाला शाई लावून मतदान केंद्रावरती दहशत माजवणारे वाल्मिक कराड यांची गँग, याच दहशतीला समोर जाऊन भिडणारा बबन गीते. जिथे कोणी बूथ ताब्यात घेते, जिथे खोटं मतदान होते तिथे जाऊन खुलेआम वाल्मिक कराड यांच्या गँगला धमकावणारा बबन गीते.
कुणाच झालं? कुणाच झालंय? अरे तुम्ही उठताय का? हा, कुणाचं मतदान झालं आता? कुणाचं मतदान झालंय? हा, बोला तुम्ही, बोला. मतदान कुणाचं झालं आता? हो, इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसेना का? आमच्या डोळ्यात गेले ते? हा, मतदान कुणाच केलं आता?
ही दहशत पाहून वाल्मिक कराड बबन गीतेंना टर्र भेट होता. मग परळीचा भावी आमदार हा बबन गीतेच होणार अशा देखील चर्चा होत होत्या. पण वाल्मिक कराडने कुठेतरी गैरवापर करून बबन गीतेंना आंधळे या खून प्रकरणी जेरबंद केले असे तेथील जनता सांगते. बबन गीतेंना जेलमध्ये टाकण्याचं भरपूर काही असे कारणे होते. तर मंडळी, असं काही सांगितलं जातं, बबन गीते आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये खूप काय दडलं होतं. तेच म्हणजे बबन गीते यांची दाढी आणि वाल्मिक कराड यांच्या पायात नसलेली चप्पल. जोपर्यंत मी बबन गीतेला ठोकणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. आणि बबन गीतेंचं एक म्हणणं होतं, जोपर्यंत मी वाल्मिकला ठोकणार नाही तोपर्यंत मी दाढी करणार नाही. मग याच भीतीपोटी बबन गीतेंना वाल्मिक कराडने आतमध्ये टाकलं होतं का, ह्या देखील चर्चा परळीमध्ये होतात. पण बबन गीते आज जेलमध्ये आहेत. त्यांना बापू आंधळेंच्या खून प्रकरणी जेलमध्ये टाकलं आहे. त्यांना जाणून बुजून हे जेलमध्ये टाकलं होतं की त्यांनी खरोखरच हत्या केली होती, आता येणाऱ्या पुढच्या काही काळातच कळेल. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका. आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.